नमस्कार श्रोते हो, आज आहे 30 मे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. काही लोकांच्या खात्यावरती आता 3000 रुपये जमा झालेले आहे. आपण जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे आता लोकांच्या खात्यावरती 3000 रुपये जे आहेत तर ते जमा झालेले आहेत. आता हे पैसे तुमच्या तालुक्यामध्ये आलेले आहेत का याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. एक छोटीशी महत्त्वपूर्ण सूचना आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. तिच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि तिला सपोर्ट करा. ती देखील निराधार आहे, तर तिला सपोर्ट करा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राइब करा. तर जर तुम्ही हे काम केलं तर त्यांना काही ना काही मदत होईल. ठीक आहे, आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. म्हणजेच आज कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे, तसेच आपण सांगितलेल्याप्रमाणे कोणकोणत्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजना या योजनेचे 3000 रुपये जमा झालेले आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेण्यास सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे गेवराई तालुका. गेवराई तालुक्यामध्ये जवळजवळ 50% लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये पाठवण्यात आलेले आहे आणि आपल्याला याची माहिती गेवराईच्या श्रोत्यांकडून मिळालेली आहे. तसेच गेवराईच्या श्रोत्यांकडून आपल्याला प्रश्न देखील विचारण्यात आलेला आहे. त्या प्रश्नाचं देखील आपण उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. गेवराईचे श्रोता विचारतात की गेवराई तालुक्यामध्ये काही लोकांना आज 3000 रुपये जमा झालेले आहे, परंतु काही लोकांना एकही रुपया जमा झालेले नाही, तर उर्वरित लोकांना कधी पैसे येतील याचं देखील आपण उत्तर देऊया आणि पुढील उर्वरित तालुक्यांची देखील माहिती पाहूया. तर हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे महेश कांबळे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे गेवराईवरून. तर बघा, काही लाभार्थ्यांना पैसे जमा झाले म्हणजेच त्यांच्या बँक खात्याशी जी काही माहिती आहे तर ती संपूर्ण अपग्रेड आहे. जसं की पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे तिन्ही एकमेकाशी संलग्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन किंवा त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याकडे जाऊन OTP verification केलेला आहे. तसेच त्यांनी जेव्हा योजना चालू केली तेव्हा दिलेले डिटेल्स आणि आत्ताच्या आधार कार्डवरचे डिटेल्स सर्व योग्य आहे. तर अशाच लाभार्थ्यांना तुमच्या तालुक्यामध्ये पैसे मिळालेले आहे. त्यामुळे तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्ही एकदा तहसील कार्यालयामध्ये भेट द्या आणि त्यांना सर्व परिस्थिती सांगा की आम्हाला अद्यापही पैसे मिळालेले नाही. ठीक आहे, आता आपण मुख्य विषयाकडे येऊया. तालुक्यांची माहिती बघत होतो आपण, तर पहिला तालुका गेवराई हा तालुका होता. दुसरा आहे बदनापूर. बदनापूर तालुक्यामध्ये देखील काही लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता हे कोणत्या लाभार्थ्यांना, तर ज्या लाभार्थ्यांना एप्रिल व मे महिन्याचे पैसे अद्यापही मिळालेले नव्हते. बघा, या आधीचे ट्रान्झॅक्शन कधी झालेले होते बदनापूर तालुक्यामध्ये, तर 6 आणि 7 मार्चला ट्रान्झॅक्शन झालेले होते 3000 रुपयाचे. आता पुढील ट्रान्झॅक्शन कधी झालेले आहे, तर आता म्हणजेच काल 29 तारखेला हे जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन झालेले आहे. ठीक आहे, याआधी एप्रिलमध्ये देखील काही लोकांना ट्रान्झॅक्शन झालेले होते, परंतु आता 29 मार्चला 29 मेला हे जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन झालेले आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो जालना शहर. जालना शहर तसेच जालना पूर्व, पश्चिम व ग्रामीण या चारही विभागामध्ये जे आहे तर ते आता 3000 रुपये लोकांच्या खात्यामध्ये, श्रोत्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास जे आहे तर ते सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लोकांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता सर्व लोकांच्या खात्यावरती, सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहेत का, तर नाही. ज्या लोकांना एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे मिळालेले नव्हते अशा लाभार्थ्यांच्याच खात्यावरती हे जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता पुढील देखील तालुका आपण बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. त्या तालुक्याची माहिती आपल्याला सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बरीच श्रोता या तालुक्यामधून आहे. औसा तालुका आपण काल देखील सांगितलेलं होतं की औसा तालुक्याचा यामध्ये समावेश आहे आणि औसा तालुक्यातील श्रोत्यांना देखील पैसे मिळालेले आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढील जो तालुका आहे तो आहे लातूर पूर्व तसेच लातूर पश्चिम, लातूर ग्रामीण व शहर या चारही विभागामध्ये ज्या श्रोत्यांचा तालुका आणि जिल्हा लातूर आहे अशा सर्व श्रोत्यांना जे आहे तर ते पैसे जे आहे तर ते वितरित झालेले आहे. कोणत्या श्रोत्यांना, ज्या श्रोत्यांना एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे मिळालेले नाही अशा सर्व श्रोत्यांना आता जे आहे तर ते 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे रेणापूर. रेणापूर या तालुक्यामध्ये देखील आता पैसे वितरणास जे आहे तर ते सुरुवात झालेली आहे. ठीक आहे श्रोते हो, जर तुमच्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये काही यूट्यूब चॅनलच्या लिंक्स आहेत त्यांना देखील तुम्ही सबस्क्राइब करा. आता बघा, पुढील तालुक्याची माहिती आपण पाहूया, ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु पुढील महिन्याची पेन्शनची तारीख आपण याआधी सांगितलेली होती आणि त्यानुसार जे आहे तर आता पेन्शन वितरणास सुरुवात झालेली आहे. तर त्याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण रेग्युलर श्रोता असाल, रेग्युलर अपडेट मिळवू इच्छिता तर या चॅनलला सबस्क्राइब करा. आता बघा, पुढील जो तालुका आहे तर तो आहे नाशिक पूर्व आणि नाशिक ग्रामीण या विभागाची माहिती समोर येते आहे. तर नाशिक पूर्व आणि नाशिक ग्रामीण या विभागामध्ये देखील आता उर्वरित लोकांच्या खात्यावरती, म्हणजे ज्या लोकांना 2 महिन्याचे पैसे मिळाले नव्हते अशा लोकांना आता पैसे मिळालेले आहे. किती रुपये? तर 3000 रुपये. 2 ट्रान्झॅक्शनच्याद्वारे नाशिक या ग्रामीण आणि नाशिक पूर्व या विभागामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे. आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो आहे इगतपुरी. इगतपुरी तालुक्यातून श्रोता कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. इगतपुरीला बराच पाऊस देखील आहे असं आपल्याला कळतंय. तर इगतपुरी तालुक्यातील श्रोत्यांनी काळजी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तर ते आता पैसे जमा करण्यात आलेले आहे. सर्व श्रोत्यांना का तर नाही, ज्या श्रोत्यांना एप्रिल आणि मे या 2 महिन्याचे पैसे मिळाले नव्हते अशाच श्रोत्यांना आता 3000 रुपये जे आहे तर ते त्यांच्या खात्यावरती DBT प्रणालीमार्फत हस्तांतरित करण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता पुढील तालुका देखील पाहूया, अत्यंत महत्त्वाचा तो तालुका आहे आणि बरीच श्रोता येथून देखील आपली आहेत, तर तो आहे चांदवड. चांदवड तालुका तसेच चांदवड हा जो तालुका आहे देवला तालुका यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे व चांदवड तालुक्यामध्ये देखील आता पैसे जमा करण्यात आलेले आहे. किती महिन्याचे? तर 2 महिन्याचे. कुठल्या महिन्याचे? एप्रिल आणि मे. तर एप्रिल आणि मे महिन्याची ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. यामध्ये बऱ्याच तालुक्यांची यादी आहे. आपण सर्व तालुक्यांची माहिती एका व्हिडिओमध्ये देऊ शकत नाही, कारण व्हिडिओ हा खूप मोठा होतो. त्यामुळे कदाचित याचा पुढील भाग देखील येईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारा जो भाग आहे तर तो बघता येईल आणि माहिती होईल की तुमच्या तालुक्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत की नाही. ठीक आहे. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे येवला. येवला तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात कमेंट करून सांगायचे. तर येवला तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. येवला तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. जिंतूर तालुका, तर जिंतूर तालुक्यामध्ये देखील DBT प्रणालीमार्फत यशस्वी ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती समोर येते आहे. तर मे आणि एप्रिल महिन्याचं जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते जिंतूर तालुक्याला देखील आता योग्य प्रकारे मिळालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, ज्यामध्ये बरीच श्रोता आपली आहेत आणि तो आहे खटवा. खटवा तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात कमेंट करून सांगायचं आहे. तर खटवा या तालुक्यामध्ये देखील आता उर्वरित जे पैसे आहेत 2 महिन्याचे ते त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहे अशी माहिती जी आहे तर ते पुढे येते आहे. त्यानंतर बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा अकोट तालुका. अकोला विभागातील अकोट हा तालुका आहे, ज्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्याचे 2 महिन्याचे पैसे जे आहेत तर ते वितरित करण्यात आलेले आहे. अशी माहिती आपले जे नेहमीच श्रोता आहेत अकोटचे त्यांनीच आपल्याला दिलेली आहे आणि आपल्या विश्वसनीय सूत्रांकडून देखील ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे बालमपूर. बालमपूर तालुक्यामध्ये देखील आता 2 महिन्याचे पैसे DBT प्रणालीमार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित करण्यात आलेले आहे. तर आपण बालमपूरमधून असाल तर नक्की कमेंट करा. त्याचबरोबर अमरावती शहर, अमरावतीची देखील बरीच श्रोता आपल्याला नेहमी कमेंट करत असतात. तर अमरावती शहर या विभागामध्ये देखील थकीत 2 महिन्याचे अनुदान जे आहे तर ते आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढे बघूया. पुढील जो तालुका आहे तो आहे चिखलदरा. अत्यंत दुर्मिळ असा आदिवासी विभागातील हा तालुका आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लाभार्थी किंवा सर्वात जास्त जे आहे तर ते गाव या तालुक्यामध्ये आहे आणि या तालुक्याचा देखील आता समावेश होत आहे आणि यांना देखील आता राहिलेले थकीत अनुदान या तालुक्यामध्ये देखील आता जमा करण्यात आलेले आहे. तर आपण चिखलदऱ्यामधून असाल तर निश्चित कमेंट करून सांगायचं आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी तालुक्या हा चंद्रपूर विभागातील एक तालुका आहे. तर या तालुक्यामध्ये जास्त प्रमाणावरती तापमान असतं आणि बरीच श्रोता येथून देखील आपली आहे. तर ब्रह्मपुरी या तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आपण ब्रह्मपुरीमधून आहात का, पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला हा जो लाभ आहे तर तो एप्रिल आणि मे या 2 महिन्याचा लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता कोण कोण श्रोता अशी आहेत ज्यांना अद्यापही एप्रिल आणि मे, फक्त एप्रिल आणि मे या महिन्याचा लाभ मिळाला नाही, अशा लाभार्थ्यांनी आता आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, जर आपल्याला 6 आणि 7 मार्चला पैसे आले असतील आणि पुढे एप्रिल आणि मे या महिन्याचे पैसे आले नसतील तर आता तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आणखी बरीच तालुक्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे, परंतु आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांची यादी आपल्यापर्यंत पोहोचवणे शक्य नाही. तसेच पुढे आपण गावाची देखील यादी जारी करणार आहोत की कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये हा लाभ मिळालेला आहे. तर ही माहिती आपण पुढे पाहणार आहोत. परंतु जर आपल्याला अशीच अधिकृत माहिती हवी असेल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला या पुढे भविष्यात येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.